आपण जर पाहिलं तर यशस्वी पुरुषामागे नेहमी स्त्रीचा हात असतो आणि खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर सुधीर शिंदेच्या पाठीशी त्यांची पत्नी शिवानी शिंदेचा हात नेहमी लाभलेला आहे. पण त्यावेळी गाणं होतं, ए शिवानी ते सबसे भारी. आणि मला वाटतं सुधीरभाऊंनी मगाशी सांगितलं की मी प्रेम करत होतो, अशा सगळ्या गोष्टी. आता त्या गोष्टीचा उलगडा आपण तर करून घेणारच आहोत. सुरुवातीला आपण ओळख करून घेतोय. आपल्याबरोबर एकात्मिका बालविकास केंद्रामध्ये ज्यांनी काम केलेलं आहे त्या शिवानीताई शिंदे आपल्याबरोबर. काय सांगाल सुधीरभाऊंबद्दल?
नमस्कार. अ, सुधीर भाऊंबद्दल सांगायचं म्हणजे सुधीर भाऊ माझे आदरणीयच आहेत माझ्यासाठी ते. आणि अ, खरं म्हणाल तर माणूस एकदम सच्चा, मनाने दिलदार, त्यांचं वागणंही जबाबदार आहे, बोलणं जबाबदार आहे आणि नेतृत्व म्हणाल तर नेतृत्व खूप शानदार आहे. असे हे अष्टपैलू व्यक्तिमत्व मला लाभलं आहे आणि अ, आमचा सुखाचा संसार चालू आहे.
महत्त्वाचा प्रश्न आहे, परखडपणे बोलायचं आहे. तुमची नोकरी लागली आणि तुम्हाला पहिलं पोस्टिंग शिरगावला वाटतं मिळालं. मी लहान होतो, मला त्यातलं काय माहिती नाही. आणि त्या ते त्यावेळी सुधीरभाऊंना तुम्ही आवडला होता, तेही मराठा होता, तोही मराठा होता. तुमच्यावरती थोडक्यात ते लाईन मारत होते, बरोबर ना? म्हणजे तो तो प्रकार त्या त्यावेळीचे प्रेम सांगतोय. मग त्यावेळी कसं वाटत होतं? म्हणजे ते म्हणले होते कुठल्या बस मी तुझ्याशीच लग्न करणार, म्हणजे ती स्कूटर एम टी घेऊन ते फिरायचे मारटी मागून, कसा होतो तशा?
तसं म्हटलं तर ते नात्यातलेच आहेत. त्यांची त्यांच्या आईचं माहेर पण अ, मार्गतामानेच, माझंही माहेर मार्गतामाने. पण तेव्हा एवढा परिचय नव्हता. पण शिरगावला आल्यानंतर अ, मग नंतर आपल्या नात्यातलं कुणीतरी आहे, एकटी मुलगी इकडे येऊन राहते म्हणून मग माझ्या आईने अ, त्यांच्या आईला सांगितलं किंवा यांना सांगितलं लक्ष ठेवा म्हणून. आणि अ, खरं म्हणायचं तर म्हणजे एवढं एक दोन वर्ष आमच्या मनात काहीच नव्हतं. आणि नंतर मग अ, यांना माझ्याबद्दल खूप अट्रॅक्शन वगैरे वाटायला लागलं आणि अ, आमचा नकारच होता खरं. चार वर्ष बावीस अकरा नाही, आम माझा पण होता, कारण का मला शिरगावात येऊन इथल्या इथे हे करायचं नव्हतं, म्हणजे लग्न वगैरे इकडे खेडेगावात वगैरे राहायचं असं माझ्या मनातही नव्हतं.
तुमचा होता की
पण अ, व्यक्ती बघितल्यावर व्यक्ती फार एकदम त्यावेळी सुद्धा ते एकदम हँडसम दिसायचे अगदी. आणि अ, तसं बघायला गेलं तर अ, म्हणजे खूपच एकदम अ, त्यांची चारित्र्य जे होतं ते चारित्र्य मला <laughs> त्यावेळी सलमान खान वगैरे यांचे खूप होते आणि त्यांना शाहरुख खानच, माझ्या मैत्रिणी शाहरुख खान बोलायच्या की शाहरुख खान आहे, तुझ्यावर फार प्रेम करणारा माणूस आहे.
म्हणजे कोणता हिरो तुमच्या भाषेत त्यावेळेस?
तर म्हटलं ठीक आहे, पण माझ्या पण म्हणजे तेव्हा एक अ, एक रग असते ना, रग म्हणतात तसं होतं की तारुण्यातच बावीस तेवीस वर्षात मला नोकरी लागली आणि ती पण सरकारी नोकरी लागली, चांगल्या पदावरची नोकरी होती. त्याच्यामुळे मी अजूनही काहीतरी करू शकते असं एक अ, हे होतं. आणि घरचं कुटुंब म्हणायला गेलं तर सगळी माझ्या घरची पण क्वालिफाईड होती, त्याच्यामुळे यांचं एस एस सी पास आणि I T I हे कुठंतरी त्यांनाही अ, खटकायचं की बाबा अ, शिकलेला खूप अ, मा- माणूस हवा किंवा इतर आपल्याला चांगलं आणखीन बघता येईल असं असायचं. तर अ, नंतर मग काय चार वर्ष आमचीच गेली, कारण बावीस अकरा नव्वदला मला अपॉइंटमेंट मिळाली.
पहिलं प्रपोज कधी होईल असं केलं होतं आयुष्यात?
प्रपोज म्हणजे ते म- मला कधी त्यांनी त्रास दिला नाही किंवा त्यावेळी आपले फोन वगैरे असं काही नव्हतं अ, किंवा चिठ्ठ्या चपाट्या वगैरे असं काही नव्हतं. फक्त कधी बाजारात दिसले तर मग कधीतरी बोलायचे की मामाची हॉर्न वाजायचा किंवा थांबूनसुद्धा ते चौकशी करायचे.
एम एल टीचा हॉर्न वाजायचा.
त्यांच्या त्यांनी कसं असं एखादी मुलगी आहे मला आवडते म्हणून तिला त्रास द्यावा असा त्रास कधी दिला नाही. किंवा प्रेम म्हणायचं म्हणजे प्रेम नंतर नंतर मला झालं, पण त्यांचं फार प्रेम होतं माझ्यावर. पण नंतर मलाही अट्रॅक्शन वाटायला लागलं. आणि अ, कहाणी में ट्विस्ट म्हणताय तसं ते कुठेही मी जाताना जर असेल तर थांबायचे, काय तुला त्रास आहे का कुठचा, काय आहे, काही नाही. किंवा माझे मामा कसे आहेत तिकडची चौकशी करायचे.
म्हणजे स्पष्टपणे कधी बोलले नाहीत का?
स्पष्टपणे बोलले नाहीत. आणि त्यांचे मित्र असायचे बाळूभाऊ वगैरे, ते मध्यस्थी असायचे. पण नंतर मग अ, जमलं, कारण माझी आई पण म्हणायची की मुलगा खूप छान आहे आणि निर्व्यसनी आहे. पण त्यावेळी आत्ता जे त्यांनी मुलाखत देताना पण सांगितलं की आम्ही शिवसेनेमध्ये होतो, तर शिवसेनेची लोकं म्हणजे कशी फार एकदम अ, अ, गुन्हेगारी प्रवृत्ती वगैरे असं असतं, असा लोकांचा गैरसमज होता. तर अशा काही इथे मारामाऱ्या वगैरे असं काही होत नाही आहे ना. तर मग ती माहिती काढल्यानंतर कळलं की नाही, की व्यक्ती फार छान आहे. आणि आत्ता मला एवढ्या वर्षी मी आता त्यांच्याबरोबर आहे, तर मला अगदी त्यांचं बोलणं फार
अ, नाही, एकंदरीत अ, कणखर व्यक्तिमत्व आहे.
कणखर व्यक्तिमत्व एकदम.
अ, बाहेर खूप हे असतात.
हो.
घरामध्ये काय म्हणजे म्हणजे वाघाचा म्हणजे म्हणतो ना आपण,
नाही, प्रसंगी ते असतात, काही चुकलं वगैरे तर अ, बोलतात ते, पण मनाने फार प्रेमळ आहेत. मुलांवर प्रेम आहे, माझ्यावरही खूप प्रेम आहे. आणि हां
कुठला पुरुष असेल तो आपल्या स्त्रीसमोर झुकतो.
हां
सुधीरभाऊ असं कधी
म्हणजे हां हां येस हां.
कोणता पुरुष असेल ना तो बाहेर वाघच असतो शेर असतो. सुधीरभाऊ घरामध्ये कसे?
नाही, घरामध्ये ते एकदम प्रेमळ वेगळं व्यक्तिमत्व आहे ते, की कुटुंबवत्सल आहेत.
अ, कधी असे चिडले वगैरे तर तुम्ही कसं रिॲक्ट होता, कसं त्यांना समजवता?
मुलांवर पण फार प्रेम. नाही, काही वेळेला चिडतात. खरं म्हटलं तर त्यांचा आवाज फार मोठा आहे आणि तो आवाज मोठा असेल तो मला काही वेळेला आवडत नाही. की तुमचं, मी त्यांना बऱ्याच वेळेला म्हणते की तुम्ही भाषण करता तिथे तुमचा आवाज शोभून दिसतो, पण तुम्ही आमच्यावर घरी ओरडायचं नाही, तो आवाज मला सहन होत नाही.
अ, तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आणि ते जे के ठरकर कामगार, अ, हे सगळं सुख जुळलं.
येस. हां हां हं.
ओके.
हां
आपण जर पाहिलं तर आज आजच्या घडी लोक काय म्हणतात, गव्हर्नमेंट सर्वंट मी आहे आणि मी तो तुम्ही विषय सांगत आहात. पण त्यानंतर जेव्हा काही गोष्टी घडल्या, म्हणजे ते सरपंच झाले त्यावेळेचा प्रसंग काय?
हां हं. नाही, ते सरपंच झाले त्यावेळी अ, आमचा मोठा मुलगा वर्षाचाच होता आणि अ, ते- अ, साहिल.
नाव काय?
आणि अ, माझ्या सासूबाई ज्या होत्या त्या सासूबाईंचं फार प्रेम होतं माझ्यावर आणि ह्यांच्यावर पण अतिशय अ, प्रेम होतं. त्या त्यावेळी काय एक वाक्य म्हणालं त्या, आत्ता तो निवडून आला किंवा नाही निवडून आला तरी ते बायकोचं नशीब. आणि मग मी कुठेतरी हां, पायगुण आणि तुमच्या नशिबाने, कारण त्याच्या आधी ते एकदा पंचायत समितीला त्यांना पराजय आला होता.
म्हणजे पायगुण.
अ, मग निवडून आल्यानंतर त्या माझं पण भारी कौतुक करायला लागले की तुझा पायगुण आहे. आणि नंतर काय त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही की पराजय जरी झाला तरी आम्ही त्यांना थांबून दिलं नाही. जो थांबला तो संपला. पराभव हा पराभव तेवढ्यापुरता असतो आणि तेव्हा विसरून, तेव्हाच्या तेव्हा तो विसरून जायचं.
पण कधी कधी हा ढाण्या वाघ जो आहे ना आपण म्हणतो, मी स्पष्टपणे सांगतो, कधी कधी खूप बोलतात, वन by one one by one, काय छाती काढून टाकायचं, पोट काढून टाकायचं, असं बोलताय बोलायचे.
हां. हं. हां. हं, हं. हां.
तर तुम्ही घरामध्ये ना ओरडायचंच का हो?
नाही, काही गोष्टी मी सांगायची. खरं म्हणायचं तर मला कुणाची निंदा नालस्ती केलेली नाही आवडायची. आत्तासुद्धा ह्या इलेक्शनमध्ये ते काही कुणाबरोबर बोलले की मी बोलायची, कशाला एखाद्याबद्दल बोलताय? तर मला म्हणतात तुला राजकारण नाही समजत. आणि खरं नाही, मी राजकारणात एवढी इंटरेस्टेड नाही. तर तुला राजकारण समजत नाही, राजकारणात असंच असतं.
अं, मला एक सांगा, असा एखादा कुठला प्रसंग आला आहे की खरंच सुधीरभाऊ मनाने खूप खचले आणि ह्या खुर्चीवर येऊन बसले आणि त्या ठिकाणी तुम्ही आलाय आणि आधार दिला, असा कुठला प्रसंग?
हां. हां. नाही, असे खचले नाहीत. काही वेळेला म्हणजे मानसिक स्थिती असते, थोडा पराभव झाल्यावर माणसाला वाईट वाटतंच. कारण एवढं आपण गावासाठी केलं, वाड्यावाड्यावर एवढं काम केलं आणि काम त्यांनी फार एकदम प्रामाणिकपणे आणि कष्टाने काम केलं. ज्या गावात विकास नव्हते ते विकास त्यांनी घडवून आणलेत. आणि एवढं करूनसुद्धा लोकं काही वेळेला उलटली की त्यांना वाईट वाटायच्या आधी आम्हाला पण वाईट वाटायचं. म्हणजे एवढा प्रामाणिक माणूस काम करतोय आणि लोकांनी त्यांना फसवलं, ह्याचं दुःख असायचं आम्हाला. पण त्यावेळी त्यांना आम्हीही धीर दिला की जाऊ दे, लोकं सगळीच सारखी नसतात.
अं, लढणारा व्यक्ती कधी रडताना पाहिलं?
हो, त्यांची आई गेली तेव्हा पण किंवा कुटुंब वत्सल म्हणजे ते अगदी आम माझंसुद्धा काही दुखलं तरी त्यांना फार वाईट वाटतं एकदम. बायको आजारी पडायला नको.
अं, दुसरी गोष्ट मला एक सांगा, अं, पंचायत समितीचा पराभव हा खूप जिव्हारी लागला, तुम्ही सांगितलं तालुका प्रमुखपद गेलं, त्यांनी राजीनामा दिला, म्हणजे स्व- स्वतः राजीनामा दिला, त्यानंतर पंचायत समितीचा सुद्धा ते हार झाली, त्यावेळी तुम्ही त्यांना कसं सांभाळलं?
हां. हो. हां. स्वतः राजीनामा. नाही, त्यावेळी जो पराभव झाला ना त्यावेळी त्यांना अगदी शंभर टक्के खात्री होती की मी जिंकून येणारच. पण आता मला थोडं राजकारणाचं कळतं आहे की काही वाडी वस्त्या आहेत की आपल्या समाजावर सुद्धा लोकं काम करतात आणि सामाजिक एक हे करून त्यांनी पराजय केला होता त्यावेळी. आणि तो पराजय झाल्यानंतर त्यांना म्हणजे वाईट वाटलंच की म्हणाले मी एवढं काम करूनसुद्धा नाही तर मी तालुका प्रमुखाचा राजीनामा देतो. आणि त्यांना मी ॲग्री झाले की आपल्याला जर एवढं हे होऊन हे होत नाही तर आपण ह्या पदावर राहायचं नाही, देऊन टाका राजीनामा.
अं, सुखात साथ देणारे मित्र खूप असतात, पण दुःखात साथ देणारे मित्र कमी असतात. सुधीरभाऊने अनेक मित्रांना घडवलं, पण काही मित्र सोडून गेले.
नक्की. हो, सोडून गेले. पण ते आता शेवटी आता शिंदे सरकारचं आपण बोलतोय ना, ते बेईमान झाले तसेच काही मित्र बेईमान झाले. कारण त्यांनी यांनी किती जणांचे संसार उभे केले आणि ते आता जर हे झाले तर शिंद्यांचे आणि त्यांच्यात फरक काहीच नाही आहे.
तो आपल्या गावचं म्हणतोय मी.
गावचंच मी सांगते, कारण गावचं ते राजकारणाचाच हा भाग आला ना.
अं, तुम्ही पण त्यांना कधीतरी हाताने जीव घातला असेल, असे काही लोक असतील ना ते.
हो, आहेत ना, आहेत ना, आहेत ना.
अं, एकंदरीत आपण जर पाहिलं तर त्यांच्यातला वागण्याजोगा गुण कोणता आहे की तुम्ही केला?
कसं आहे माहिती आहे, जे जो जाईल ना, ज्याने आपल्याला विरोध केला आहे किंवा काय, तर त्याच्या पाठी लागत नाहीत ते, तो त्याच्या मनाने गेलाय जाऊ दे. असं आहे की एखाद्याला जबरदस्ती करण्याची त्यांची प्रवृत्ती नाही आहे.
आणि बुलेट राजा जेव्हा त्यांना नाव पडलं, म्हणजे ज्यावेळी बुलेटवरती आमचा नवरा म्हणजे आमचा पती स्वार होतो, कसं वाटतं
<laughs> हं. ते शानदार रुबाबदारच दिसतात <laughs> बुलेटवर आणि तशी शिरगावची ती शान पण आहे.
अं, ज्या टायमाला तुम्हाला पहिला मुलगा झाला डॉक्टर साहिल, तर कसं होतं, काय होतं?
हां. हं. अ, खूप छान फिलिंग होत्या की अ, त्यावेळी माझा पहिला मुलगा झाला तेव्हा आम्ही बहिणीकडे होते चिपळूणला राहायला आधी. हे रोज जे के फाईलमधून सुटले की साडेतीन वाजता तिथे यायचे, अगदी रोज कंटिन्यू. कारण त्याच्या आधी मी दापोलीला होते जॉबला. दापोलीनंतर मी आले इकडे तेव्हा मी बहिणीकडे राहिले, कारण तिथून चिपळूणजवळ दवाखानेजवळ. हे रोज साडेतीनला सुटले की तिथे यायचे आणि तिथून मग माझ्याबरोबर सात आठ वाजेपर्यंत ते असायचे. फार एकदम खूप काळजी घेतली त्यांनी.
हिरव्या अं, निळ्या
आणि मुलगा झाला ना तेव्हा ते तर सगळ्यांना सांगत सुटले होते की मला मुलगा झाला, मला मुलगा झाला.
<laughs> निळ्या कपड्यामध्ये असताना त्यांना तालुका प्रमुखाचा फोन येतो, सामना पेपरमध्ये बातमी आली होती आणि त्यावेळी त्यांनी पहिला फोन कुणाला केला
हां. हं. हं. नाही, त्यांनी घरी पण केला फोन.
सांगितलं मी?
हो, घरी पण केला. मी क- निळ्या कपड्यावरच आहे. म्हटले ठीक आहे, त्या कपड्याने पण तुम्हाला नोकरी दिली आहे आणि तिथेच तुम्हाला पद पण मिळाले. कोणाला शेवटी जे आहे मागची परिस्थिती त्याला विसरायचं नाही.
एकात्मिका बालविकास केंद्रामध्ये तुम्ही काम केलं, तुम्हाला पण पुरस्कार मिळाला होता, त्यावेळी काय अनुभव होता?
हं. हां. नाही, मी एकात्मिक बालविकासमध्ये प्रकल्प अधिकारी म्हणून काम केलं आणि ज्यावेळी मला जिल्हा परिषदेचा आदर्श अधिकारी पुरस्कार मिळाला, तो पुरस्कार मिळताना पण आपल्याला माहिती आहे प्रत्येकात कशी रस्सीखेच असते, तसं आम्हालाही कष्ट करायला लागले. पण माझं काम एवढं चांगलं होतं की चिपळूण प्रकल्प एक हा तालुक्यात जिल्ह्यात प्रकल्प एकच राहिला. कधी डेप्युटी सी ओ असं आमचे किंवा सी ओ असे ते म्हणायचे चिपळूण तालुका हा एक नंबरलाच ठेवला आहे मॅडमनी, आणि मी असेपर्यंत तो कायम एक नंबरलाच राहिला.
अं, मला एक गोष्ट जाणवते की तुम्ही पंचायत समिती पराभव झाले आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी जॉबवर जाय कामावर जायचं होतं, तुम्ही ते खचले पण घरात थांबला नाही, असं काय घडलं?
हां. हां हां. नाही नाही, ते खसले त्यांच्या मनात पण काही यायला नको. मला वाटतं सरपंच पदाच्या वेळेला ना की पंचायत समिती असं कुठल्या तरी वेळेला त्यांचं म्हणजे पराभव झाला होता. आणि कसं घरात बसलो की आमची रात्रभर ते विषय चालूच होते आणि एखाद वेळेस ते सारखं सारखं चालू राहिलं तर मना म्हणजे मानसिक सारखं तेच तेच राहतं, खच्चीकरण होतं. त्याच्यामुळे मी सुद्धा निघाले आणि माझ्या जॉबवर गेले. काय आणि माझा एक संदेश होता त्यांना सांगायला, आपणही असं बसून राहायचं नाही, तुम्हीही कामाला लागा.
अं, सुधीरभाऊंचा न आवडणारा गुण कोणता? न आवडणारा गुण स्पष्टपणे सांगा.
नाही, तसं त्यांच्यात न आवडण्यासारखं काही नाही आहे.
इतकं वर्ष ते संसार संसार करतात.
इतक्या वर्ष संसार अगदी खूप एकोप्याने संसार केलेला आहे आणि त्यांची साथ मला खूप आहे. न आवडणारा म्हणजे ना.
न आवडणारा गुण सांगा. दुसरी गोष्ट आहे का, आता आपण म्हणतो बऱ्याचशा ठिकाणी सोशल मीडियाचं युग आलं, टी व्ही माध्यम दूर झालेलं आहे आणि बऱ्याचशा बायका सतत मोबाईलवरती असतात आणि तुम्ही पण घरामध्ये आहात, ते पण घरामध्ये, तर कुठेतरी ते म्हणतात ना नवऱ्याची किरकिर सर्व असते, अरे जेवण कोण देत नाही.
हां. हां. हं. हं. हां. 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 हां.
म्हणजे आपण जर पाहिलं तर गावामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडतात, असं कधी घडलं का?
नाही, ते काही वेळेला बऱ्याचशा वेळेला जर घरी आधी कमीच असतात ते, पण घरी असले की त्यांना त्यांनी मोबाईलवर काय बघणार तर शिवसेनेचंच सगळं बघत असणार. कारण जेवढं आम नाही वाद होत, कारण ते त्यांच्या ह्याच्यात असतात, मी माझ्या ह्याच्यात असते.
तर तुमची वाद होतात
काही वेळ
सिरियल ठरली असेल ना महिलाची कुठली तरी काय?
ते काही वेळेला टाइमपास म्हणून थोडा वेळ बघतो, बाकी बातम्या चालू असतात. ते सिरियल कोणतीही बघत नाहीत, हे विशेष आहे.
हा, लोकांना बघायला पाहिजे.
कोणतीही सिरियल बघत नाहीत ते. ते टी व्ही लावला तर त्या बातम्याच बघ
मग सिरियल न बघता ते डायलॉग मारतात ते कसं काय?
<laughs> काही असेल पण सिरियल कोणतीच बघत नाहीत ते.
एखादा चित्रपट डायलॉग ते मारतात की बाबा हे हे कसं काय म्हणजे?
हां, त्यांचं वाचन पण आहे, वाचन आहे.
हा,
कपाट बघा आमचं पुस्तकं वगैरे, आणि ते कोणतंही पुस्तक घेऊन किंवा राजकारणाचे आहेत, बाकी इतर आहेत, ते वाचन त्यांचं दांडगं आहे.
एक गोष्ट मी शिवनेरी तुम्हाला सांगेन, ज्या टायमाला शिरगाव ग्रामपंचायतीला आग लागली होती, म्हणजे ज्या ग्रामसचिवालय शि सुधीरभाऊने उभं केलं त्या ग्रामपंचायत जेव्हा आग लागली होती त्या सुधीरभाऊ हसत हसत रडले होते.
हं. हं.
त्याला मी मी साक्षीदार आहे.
हां.
का होतं तसं?
खरं म्हणाल ना तर ते लोकांनीच त्याचा उहापोह मोठा केला. कारण खरं सांगायचं तर त्या दिवशी आम्ही रात्री दहा साडेदहाच्या दरम्यान ह्यांची मावस बहीण एक्सपायर झाली होती आणि आम्ही मार्गतामध्ये होतो. दहा साडेदहा वाजता आम्ही आलो रात्री आणि अंथरुणावर झोपलो आहे, तितक्यातच इथे सरपंच मा होत्या सुलभा मॅडम आणि ते दोघेजण इथे दरवाजावर आले आणि दरवाजा वाजवत आहेत, काय भाऊ असं असं झालं. हे पटकन झोपले, अरे असं कसं काय झालं, काय झालं, तर नाही शॉक सर्किट झालं. तिथून ते तसेच उठले आणि ग्रामपंचायतमध्ये गेले. पण त्यांना फार वाईट वाटलं की नुकसान काहीच झालं नव्हतं तिथे. कॉम्प्युटरला काही थोडं शॉक सर्किट वगैरे झालं होतं, पण रेकॉर्ड काही जळलं नव्हतं. पण त्यावेळी निवडणुका पण येऊ घातल्या होत्या आणि लोकांनी त्याचा फार उहापोह केला की काही रेकॉर्ड जळलं, ह्यांनी जाळून टाकलं, असे आरोप पण केले. ते त्यांना फार वाईट वाटलं त्याचं मात्र त्यावेळी ते खूप त्या
म्हातारी म्हातारी बघितली. मला एक सांगा, आईनंतर खरं जे साथ देते ती पत्नी साथ देते. आपल्या पत्नीच्या प- पतीच्या मनातलं दुःख जे आहे ना ते पत्नीला कळतं. त्यामुळे तो पती आहे ना किती जरी कडवं असलं ना तरी आतून तो, मी मगाशीच म्हटलं, नॉर्मल असतो. असं कधी घडलं काय, कधी तळमळतं म्हणजे झोप लागत नाही त्या माणसाला. म्हणजे प्रामाणिकपणे काम करणारा जो व्यक्ती असतो आणि जेव्हा त्याला काय घडतं ना तर त्याला झोप लागत नाही. असं कधी प्रसंग झाला आहे?
नाही आहे ना, थोडी अस्वस्थता अशा वेळी असते. आता ते ग्रामपंचायतीचं एक उदाहरण घेतलं ना तर त्यावेळी ते पण अस्वस्थ झाले, कारण एवढी ग्रामपंचायत मी बांधली ती आणि ती लोकांसाठी मी केलं सगळं आणि त्याच लोकांनी माझ्यावर जर आरोप केले तर ते मानसिक थोडं हे होतं ना. पण तेवढं खच्चीकरण त्यांनी करून घेतलं नाही, कारण आमच्यात करच नव्हती तर डर कशाला.
मला आता सांगा, आता साठ वर्ष झालेले आहेत, एकसष्ट वर्ष पदार्पण करतात, आता नोकरीमधून पण सेवानिवृत्त होतात. आता सुधीर भाऊंनी कोणतं काम करावं प्रामाणिकपणे?
आता खरं तर ते निवृत्ती त्यांची झाली तरी, नोकरीमधून निवृत्ती झाली तर उद्याची पहाट आणखीन त्यांच्यासाठी खूप काही घेऊन आलेली आहे. तर त्याच्यामुळे निवृत्त म्हणजे हां, दुसरी इनिंग सुरू होते त्यांची आणि मला वाटतं अजूनही जोमाने ते सामाजिक कार्य, राजकीय कार्य निश्चित करतील अशी अपेक्षा आहे.
दुसरी इनिंग आपण सुरू होते.
त्यांना आरोग्याची पण साथ लाभो चांगली, कारण अजूनही ते स्वतःचं आरोग्य खूप छान पद्धतीने राखतात.
काय रहस्य काय हो?
<chuckles> रहस्य म्हणजे माझं प्रेम, मुलांचं प्रेम.
पाहिलं तर सुधीरभाऊंच्या साहिलने सोहम ही दोन मुलं, आपल्याबरोबर सोहम आहे. सोहम, कसा वाटतो वडिलांचा?
वडील म्हणजे माझ्यासाठी पहिल्यापासूनच आधारस्तंभ. त्यांचा आदर्श घेऊनच मी पहिल्यापासून ठरवलं की एक कर्तृत्व करायचं. दहावी झाली, बारावी झाली, एक ठरवलं आता सामाजिक क्षेत्रात मला उतरायचं आहे. सामाजिक क्षेत्रात उतरायचं तर पप्पांप्रमाणे काहीतरी करायला पाहिजे. मग मी ठरवलं आता मला डॉक्टर व्हायला पाहिजे. का तर मला या डॉक्टरकीच्या माध्यमातून काही समाजासाठी करता येईल, ही अशी मी आवड जोपासली. आणि पप्पांनी मला पाठीवर थाप मारली, बोले तू डॉक्टर हो, अभ्यास कर. मी ठरवलं आणि डॉक्टर व्हायसाठी त्यांच्याकडून प्रेरणा घेतली आणि आज मी त्यांच्या आशीर्वादाने मी आज फोर्थ इयरला आहे आणि मी डॉक्टर होणार हे मी तुम्हाला आश्वासन देतो आणि त्यांचा वारसा नक्की पुढे चालवणार. धन्यवाद.
शेवटचा प्रश्न आहे, पप्पा आता साठ वर्ष झाले, एकसष्ट वर्ष पदार्पण करतायत, सेवानिवृत्त होत आहेत, काय शुभेच्छा?
पप्पांनी त्यांची अशी जी उत्तुंग कामगिरी केलेली आहे ती त्यांनी पुढे चालवत राहावी अशी माझी इच्छा आहे. ते आता लोकांना असं वाटतं की ते रिटायर्ड होत आहेत, पण मला वाटतं त्यांचा तर दुसरं सुधीरभाऊ version updated two point O हे आता सुरू झालेलं आहे आणि ते लोकांना दिसणार आहे. आता ते लोकं बघतील की आता हा माणूस काय करू शकतो, ते लोकांना आता काही दिवसातच समजेल की साठाव्या वर्षानंतर एक प्रखर व्यक्तिमत्व तुम्हाला बघायला मिळेल असं मला खात्री वाटते.
मला वाटतं तुझ्यामध्ये भाऊंचे गुण दिसून येतात. तू जरी बोललास ना मला डॉक्टर होऊन सेवा करायची आहे, तरी मग तुझ्यातला राजकारणी कुठेतरी मला दिसून येतोय. कुठेतरी म्हणतो ना आपण की मुलाचे बाळाचे पाळण्यात दिसतात, तसं तुला दिसू दिसू येते. राजकारणामध्ये यावं असं वाटतं का नाही?
म्हणजे आता योग्य वेळी जो काही मी निर्णय घेईन, म्हणजे काही वर्षांनी ठरवेन, परिस्थिती बघून ठरवता येईल मला. म्हणजे जशी
आता जे राजकारण सुरू आहे, तू वडिलांपासून जवळून पाहिलंस, म्हणजे लहान असेल पण जे झालेलं आहे तुला कसं वाटतं एक युवक म्हणून?
म्हणजे मी जेव्हा लहानपण होतो तेव्हा मला राजकारण असं खूप असं छान वाटायचं की बाबा काहीतरी आहे, एक म्हणजे समाजात काहीतरी वेगळी वट निर्माण होते, ताकद निर्माण होते असं वाटायचं. पण आता जे फोडाफोडीचं जे राजकारण मी बघतोय महाराष्ट्रात की कोणाचा आमदार कुठे निघून जातोय, कोणाचं हे काय होतंय, तरी राजकारण सध्या विचित्र झाले असं मला मनापासून वाटतं. कारण निष्ठा उरलेली नाही सध्या असं मला जाणवते. प्रकर्षाने नवी पिढी म्हणते की अरे आम्ही ह्या आमदाराला मत दिलं, उद्या दुसरीकडे गेला तर. हे असं सध्याची सध्याची परिस्थिती ही घातक आहे, देशासाठी घातक परिस्थिती निर्माण झाली.
आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी आपण कडवट शिवसैनिक, बुलेट राजा, त्यानंतर त्यावेळेचे सलमान खान, आताचे पण दबंगगिरी आहेत ती, असे दबंग व्यक्तिमत्व म्हणजे सुधीरभाऊ शिंदे, त्यांची आपण मुलाखत घेतली, त्यांनी त्यांचं मत व्यक्त केले. त्यांची पत्नी शिवानी शिंदे यांच्याशी बातचीत केली, त्यांनी त्यांचं मत व्यक्त केले. सोहम शिंदेशी मत व्यक्त केले. सुधीरभाऊ शिंदे यांचा पंधरा डिसेंबरला वाढदिवस होतोय. साठव्या वर्षातून एकसष्ट वर्ष पदार्पण करतात, सेवानिवृत्त होत आहेत. आमच्याकडून सुधीरभाऊंना पुढील वाटचालीस लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.